नमस्कार. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते कृषी मंत्री केसरी काझड या ठिकाणी आणि या मैदानातील 52 गट पळून आलेत. आता लवकरच सेमीचा थरार चालू होईल. मित्रांनो, हे मैदान चालू झाल्यापासून बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होत्या. बऱ्याच जण विचारत होते की वेगात शेवट पंचमंत केसरी सर्जा मैदानामध्ये पळणार आहे का नाही, की कोणत्या गटामध्ये पळाला, गटपास झाला का नाही. त्यानंतर बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामतडाव विठ्ठल नाना बोधकर यांच्या तेजाचं नक्की काय झालं, तेजा गटपास झाला का नाही. तर मित्रांनो, या मैदानातील मी जवळजवळ सर्वच गट बघितले, 52 गट बघितले, पण या 52 गटामध्ये सर्जा कुठेच पळताना दिसला नाही. म्हणजेच काय तर सर्जा या मैदानामध्ये आज आला नव्हता. नक्कीच सर्जा कोणत्या मैदान कोणासोबत पळेल याची आपण अपडेट देऊयाच. त्यानंतर विठ्ठल नानांचा तेजा तेजा नक्की कोणत्या गटात पळाला, तर मित्रांनो तेजासुद्धा आज या मैदानामध्ये पळताना नाही दिसला. ते विठ्ठलांना आज भोंगाला घेऊन आले होते आणि भोंगा गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. नक्कीच तेजा आणि सर्जाचं पुढील नियोजन, मैदान आणि पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.